युवा क्रीडा पुरस्कार या विभागात आपण सन्मानित करणार आहोत सोलापूरच्या ऋतिका श्रीराम यांना आणि नागपूरचे ओजस देवतळे यांना. त्यांना सन्मानित करण्यापूर्वी बघूयात त्यांच्यावरची सन्मानपत्राची फिल्म.
ऋतिका यांना पहिल्यांदा जेव्हा ब्रॉन्झ पदक मिळालं होतं तेव्हा त्यांना विचारण्यात आलं की तुमचे प्रशिक्षक कोण आहेत, तेव्हा तिच्या पाठीमागे तिचे वडील उभे होते. एकही प्रशिक्षक नसताना फक्त स्विमिंगची आवड आणि सातत्यपूर्ण सरावाच्या जोरावर ऋतिका श्रीराम आंतरराष्ट्रीय कीर्तीची स्विमर बनलीय. आपल्या सातत्यपूर्ण सरावाच्या जोरावर ऋतिकानं 2010ची दिल्ली राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेची अंतिम फेरी गाठली. पण त्यानंतर लगेचच ऋतिका यांना खांद्याची गंभीर दुखापत झाली. वेदना असह्य होत्या. शस्त्रक्रियेशिवाय दुसरा मार्ग नव्हता. पण या छोट्याशा पॉजमध्ये त्यांचं शरीर पाणी विसरलं नव्हतं. या दरम्यान त्या अधिक मजबूत, दृढनिश्चयी झाल्या. त्यांची ऊर्जा दुप्पट झाली होती. त्यांचा जिवलग मित्र आणि प्रशिक्षक म्हणजेच त्यांच्या पतीच्या पाठिंब्याने त्या पुन्हा एकदा पाण्यात उतरण्यास सज्ज झाल्या. ऋतिका एके ठिकाणी सांगतात की स्विमर बनण्याचं स्वप्न माझ्या आईचं होतं, तेच स्वप्न मी जगत आहे, याचा मला अभिमान आहे. ऋतिका यांना 2016 सालच्या शिवछत्रपती क्रीडा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. स्वतःच्या मर्यादा झुगारून आपल्या विजयाच्या दिशेनं वाटचाल करणाऱ्या ऋतिका श्रीराम यांना Yashwantrao Chavan सेंटरचा Yashwantrao Chavan राज्यस्तरीय युवा क्रीडा पुरस्कार देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.